सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकोणसाठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनची सासूबाईंना खूप मदत होत होती. जिथं कमी तिथं आम्ही असं तत्व होतं अर्जुनरावांचं. आणि आधी सासू थोडी संकोच करत होती त्याला कामं सांगायला, पण अर्जुन आता सगळा संकोच सोडून वागत होता. तो सगळं काही हवं नको ते बघत होता, अगदी हक्कानं. कारण आता बायको नव्हती ना त्याच्या मागे पुढे करायला, त्यामुळे आता त्यालाच तिच्या मागे पुढं करावं लागत होतं. आणि कधी कधी त्याला जे हवं ते स्वतः उठून घ्यावं लागायचं. आता सकाळी बाळाच्या आंघोळीसाठी सासूबाई त्याला पायावर पालथा टाकून मालिश करत होत्या आणि मयुरीच्या बाबांना चहा हवा होता. आता झाली का पंचाईत? तिची आई म्हणाली, आता थोडंसं थांबा, माझे कपडे पूर्ण भरलेले आहेत तेलानं, आंघोळच घालते बाळाला आणि मग चहा करते. आणि पुढच्या पाच मिनिटात बाबासमोर चहा हजर. अर्जुन चहा घेऊन गेला होता त्यांच्या रूममध्ये. ते म्हणाले, झाली का बाळाची आंघोळ इतक्यात लगेच? अर्जुन म्हणाला, नाही अजून बाबा, चहा मी केला. आणि ते हसून म्हणाले, अरे तू का केलास? नाही म्हणजे माझी हरकत नाही, पण जावई आहेस तू या घरचा. अर्जुन म्हणाला, आधी मुलगा मानता आणि मग जावई म्हणून परकं करता का बाबा? आणि चहा पिऊन तरी बघा, सासूबाईपेक्षा फक्कड झाला आहे. आणि खरंच चहासुद्धा अर्जुनसारखा हटके झाला होता. अर्जुन असा संकोच न वाटू देता त्या घरात वावरत होता, त्यामुळे परकेपणा कमी होत होता. शेवटी तो तरी कुठं जाणार बायको सोडून? कोणच नव्हतं त्याच्या या जगात इतक्या हक्काचं. आणि तिला इथं सोडून घरी राहावं असं त्या घरात तरी काय होतं? शेवटी तीच त्याचं अख्खं जग होती आणि ते अख्खं जग आता सासरवाडीत आलं होतं. आता अर्जुन आणि तिचे बाबा गप्पा मारत बसले होते. तिची आई आली आणि म्हणाली, अहो एवढं साहित्य घेऊन या ना, मयुरीसाठी हवं आहे अर्जंट. आणि अर्जुन त्यांच्या हातातून बॅग घेत म्हणाला, आई बाबांना का सांगताय, मी आहे ना इथं, मला सांगा. आणि सासू थोडी संकोचली, जावयाला कसं काम सांगायचं म्हणून. मग तो म्हणाला, माझ्या बायकोचं साहित्य आहे ना, मग मीच आणणार. मयुरीची आई म्हणाली, अर्जुन ती मुलगी आहे आमची, आम्हाला काहीतरी करू दे तिच्यासाठी. आणि अर्जुन फार हक्काने म्हणाला, आणि ती माझी बायकोसुद्धा आहे आणि आता माझं बाळही या जगात आलं आहे, त्यामुळे माझं पारडं जड आहे. या घरात कामत कुटुंबियांचे सदस्य तीन आहेत.
आणि तुम्ही दोघं, आमची मेजॉरिटी जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला माझंच ऐकावं लागेल, असं हसून म्हणाला आणि तो गेलासुद्धा. तिची आई हसली त्याचं वाक्चातुर्य ऐकून आणि म्हणाली, अहो खरंच जावई हिरा आहे बरं का आपला, तुम्ही म्हणत होता ते पटतंय मला. आणि तिचे बाबा म्हणाले, कोण जावई, तो तर मुलगा आहे माझा. मला तर त्याला पाहूनच कळलं होतं की तो काय चीज आहे ते, पण तूच आपली अडकून पडली होती गैर गैरसमज करून घेत. आई म्हणाली, अहो पाहुणे मंडळी काय बाई म्हणायचे आपल्या मयुरीला, हे लग्न झालं म्हणून म्हणून मग मला राग यायचा अर्जुनचा. शेवटी मुलगी आहे ती माझी, तिला कोणी नावं ठेवलेली मला कशी चालतील? आणि अर्जुनचं जर प्रेम होतं मयुरीवर तर का नाही आला घरी आपल्या तिचा हात मागायला? बाबा म्हणाले, अगं तीच तयार नव्हती त्याच्यावर प्रेम करायला, तर कोणत्या बेसवर तो हात मागायला येईल? मुलगी तयार नाही आणि तू त्याला होकार दिला असतास? लव्ह मॅरेजमध्ये दोन्हीकडून संमती हवी असते. आणि ज्या पाहुण्या रावळ्यांचं तू कौतुक सांगतेस ना, ते आता कुठे आहेत ग? ते पाहुणे रावळे ना तुझ्या माहेरचे असतील, कारण माझे पाहुणे तर मी सांभाळून घेतले आणि सगळ्यांजवळ मी अर्जुनचं कौतुकच करत असतो, तेही अगदी तोंड भरून. आपल्या जावयाचं आपल्यालाच कौतुक हवं, पाहुणे रावळे काय आगीत तेल ओतायलाच असतात. आणि तो अमितसुद्धा आणि मयुरीसुद्धा दोघांनाही काहीच प्रॉब्लेम नव्हता, मग तुलाच काय इतका प्रॉब्लेम आहे अर्जुनचा? तो मयुरीवर किती प्रेम करतो हे तुला नाही कळणार, कारण तुझ्या मनात तर त्याच्याविषयी अडी आहे ना. आई म्हणाली, अहो लग्न झाल्यापासून त्यानं तिला एक रात्रसुद्धा ठेवली नाही आपल्याकडे, म्हणून मग मला राग येत होता. बाबा म्हणाले, आता यात त्याचा काय दोष, तुझीच मुलगी तुझ्याजवळ येत नाही, राहत नाही. आई म्हणाली, पण याला कारणीभूत कोण आहे, अर्जुनच ना? बाबा म्हणाले, तो तिच्यावर जीवापाड प्रेम करतो आणि ती त्याला एकही रात्र सोडून आपल्याजवळ येऊ शकत नाही. आता हा त्याचा दोष का? म्हणजे बायकोवर जीवापाड प्रेम करणं इतकं की तिला तिच्या आईची सुद्धा आठवण येऊ नये, हा दोष आहे का? अगं जरा डोळे उघडे ठेवून बघ, जावई लेकीला त्रास देतो म्हणून लोक किती काळजीत असतात आणि तुझं आपलं भलतंच काहीतरी असतं. तुला तर त्याच्या प्रेमाचा प्रॉब्लेम आहे. तुझ्या बहिणीकडूनच शिक ना, ती तिच्या जावयाला किती सपोर्ट करते. कोमल अल्लड आहे आणि राहुल तिला कसा धारेवर धरतो बघितलंस ना तू? तरी पण तुझी बहीण कोमललाच ओरडत असते आणि तू आपली सतत जावयाच्या नावानं ओरडत असतेस. आणि लक्षात ठेव, आपली मुलगी दिली आहे ना त्याला आपण, त्यामुळे त्याला वाईट वाटेल असं वागू नकोस. आणि आता तर तो तिच्यासाठी इथे थांबतोय, त्याला परकेपणा जाणवेल असं वागू नकोस. तुझ्या वागण्यात जर थोडा जरी फरक मयुरीला कळला ना, किंवा तू अर्जुन बाबतीत अडी पकडलीस मनात, तर ती आयुष्यभर तुझ्या घराचा उंबरठा चढणार नाही परत. तुझी मुलगीसुद्धा काही कमी हट्टी नाही, तिला तिच्या नवऱ्याचा झालेला अपमान सहन होणार नाही. आणि मयुरीची आई म्हणाली, नाही हो, मी कुठे तेव्हा काय म्हणाले त्याला, मुलासारखा वाटला तरी जावईच आहे तो, हे माहीत आहे मला. आणि आता आपली मुलगीच आपली नाही राहिली तर जावयाला दोष देऊन काय उपयोग. आणि मयुरीचे बाबा हसून म्हणाले, आत्ता खरं तर तुला कळायला लागलंय बहुतेक सगळं, अगदी बरोबर, जावयाचा यात काही दोष नाही. आणि आणखीन एक गुड न्यूज आहे, सांगू का? आई म्हणाली, अजून काय? आहे एक गुड न्यूज. बाबा म्हणाले, तुला आणखीन एकदा वरमाई व्हायची संधी मिळणार आहे. आई काहीच न कळून म्हणाली, म्हणजे? आपल्या मुलांची तर लग्न झाली, कपिलचंही झालं, मयुरीचं तर झालंय आधीच, मग आता आणखीन कोणाची वरमाई करता मला? बाबा म्हणाले, अगं तुला तुझ्या जावयाचे लाड करायला मिळाले नाहीत ना मुलीच्या लग्नात, म्हणजे तसं केलेस तू लाड, पण भलत्याच जावयाचे, आणि प्रत्यक्षात अवतरला तो दुसराच जावई. तुझं रागावणं साहजिक आहे बरं का, पण आता तुला संधी मिळणार आहे लवकरच खऱ्या खऱ्या जावयाचे लाड करायची आणि सगळ्यांना पुन्हा एकदा तुझ्या जावयाची ओळख करून द्यायची. आई म्हणाली, ती कशी काय? बाबा म्हणाले, मयू आणि अर्जुन पुन्हा लग्न करणार आहेत. काय? असं म्हणून आई जवळजवळ ओरडलीच. बाबा म्हणाले, अगं इतकं दचकायला काय झालं? ती म्हणाली, अहो पण हे काय नवं खूळ, आता मुलगा झाला त्यांना, नक्कीच अर्जुनचं डोकं असणार, त्याला तसल्या कल्पना सुचतात. मयुरी सांगत असते, सतत काही ना काही उद्योग करत असतो. बाबा हसले आणि म्हणाले, तुझं बरोबर आहे, तो उद्योगी आहेच, पण आताचा हा उद्योग तुझ्या मुलीनं केलाय, त्यानं नाही. आणि आता तर मयुरीची आई आणखीन आश्चर्य वाटून म्हणाली, काय मयुरीने? बाबा म्हणाले, हो, आता तिला तिच्या नवऱ्याची इच्छा पूर्ण करायची आहे. तिची तर झाली हौस लग्नात, पण त्याची काहीच नाही झाली ना, ना साखरपुडा ना हळद, मिरवणूकसुद्धा झाली नाही. म्हणून तिला पुन्हा एकदा सागर संगीत लग्न करायचं आहे त्याच्यासोबत. आणि आई म्हणाली, बघा अर्जुनमुळेच मयुरीसुद्धा अशी वागायला लागली, नाहीतर आपली मुलगी कशी होती माहीत आहे ना हो तुम्हाला. बाबा म्हणाले, अगं त्यात काय झालं, आता तिचंसुद्धा त्याच्यावर खूप प्रेम आहे, मग ती नवऱ्याची हौस करते, उलट तूच शिक तिच्याकडून काहीतरी. आई हसून म्हणाली, ईश्य, आता काय मग मी सुद्धा पुन्हा लग्न करू का काय तुमच्याशी? बाबा हळूच म्हणाले, काय हरकत आहे, अजून सु तू सुद्धा तरुण दिसतेस की, वाटत नाहीस एका बाळाची आजी झालीस. तशी आई आणखीनच लाजून म्हणाली, काय बाई तुम्ही पण, अहो जावई आहे घरात, ऐकेल की तो, वय तरी बघा. बाबा म्हणाले, आता जावयाची काहीच हरकत नसणार, मी लिहून देतो तुला. आणि त्यात काय झालं, तुला आपलं वय दिसतं ना, मग ज्यांचं वय आहे त्यांना तरी करू दे की त्यांची हौस. अर्जुन आणि मयुरीचं अजून लग्नाचंच वय आहे, त्यांच्या वयाच्या मुलांनी अजून लग्नही नाही केली. अगं अर्जुनच्याच मित्राचं आत्ता लग्न झालंय, एक महिनाही नाही झाला अजून. आणि लग्नाचं जाऊ दे, पण दरवर्षी ॲनिव्हर्सरी तर धुमधडाक्यात साजरी करतात की लोक, याच दिवसाची आठवण ताजी करण्यासाठी. अगदी लग्नासारखीच मोठी, खूप लोक येतात, खूप मोठं फंक्शन होतं. मग लग्नच केलं तर काय हरकत आहे? मी तर म्हणतो दरवर्षी लग्न करावं माणसानं. आणि सासूबाई कपाळावर हात मारून घेत म्हणाल्या, जावई शेर आणि सासरे सव्वा शेर. काय म्हणावं बाई या पुरुषांना, जरा म्हणून कशाचा विचार करत नाहीत. बाबा म्हणाले, आणि आता तू मला सांगू नकोस हा की लोक काय म्हणतील. माझा तर माझ्या जावयाला आणि मुलीला पूर्ण पाठिंबा आहे. आपण पुन्हा एकदा आपल्या मुलीची जावयासोबत पाठवणी करायची आणि तुझ्या मुलीचीच तशी इच्छा आहे, त्यामुळे बाळ दोन तीन महिन्याचं झालं की तयारीला लागा. आजीबाई, पुन्हा एकदा आहे चान्स तुम्हाला नटण्या थटण्याचा. छान नथ घाल बरं का, वरमाई शोभली पाहिजेस. का तुलाही पुन्हा एकदा माझी नवरी व्हायचं आहे? मी आहे तयार. ती म्हणाली, गप्प बसा, तुम्ही सुद्धा झालात का जावईसारखे चावट, चला व्हा बाजूला. आणि बाबा म्हणाले, पण ऐक, आता हे मी तुला सांगितलं कारण तू तुझ्या मनाची तयारी करावीस म्हणून. पुन्हा या विषयावर नाक डोळे मोडायचे नाहीत म्हणजे नाहीत, कळलं? नाहीतर उगीचच त्या दोघांचा मूड जायचा. कारण लग्नाचे निम्मे विधी तर मुलीचं घर म्हणून तुलाच येथे करावे लागणार आहेत. आणि आई म्हणाली, मी का नाक डोळे मोडू? मी पण पुन्हा एकदा सगळी हौस करेन माझ्या लेकीची आणि जावयाची सुद्धा. आणि अशा प्रकारे आता मयुरी आणि अर्जुनच्या लग्नात कुठलीच अडचण राहिली नव्हती. फक्त आता बाळ मोठं व्हायचं तेवढं बाकी होतं. आणि इतक्यात अर्जुन आला. बाहेर पाऊस खूप होता. गाडी पार्क करून घरात येईपर्यंत तो भिजला होता. इतका जोराचा पाऊस होता. सासूबाईंनी हातातून त्याच्या पिशव्या घेतल्या आणि त्याला म्हणाली, थांब तुला टॉवेल देते, डोकं पुस, नाहीतर सर्दी होईल. अर्जुन म्हणाला, आई मी जातो ना रूममध्ये, असं म्हणून मयुरीच्या रूममध्ये निघाला. आई म्हणाली, अरे थांब, आत्ताच बाहेरून आलास ना, असं लगेच बाळाच्या खोलीत जायचं नाही, पाच मिनटं बस आणि म्हणूनच इथेच थांब, तुला टॉवेल देते, नाहीतर तोपर्यंत पाणी डोक्यात मुरेल. मग अर्जुननं डोकं पुसलं आणि पाच मिनिटांनं तो मयुरीच्या रूममध्ये गेला. आणि ती झोपली होती. बाळही झोपलं होतं शांत, हाताच्या दोन्ही मुठी झाकून. थंड हवा सुटली होती. अर्जुननं तिच्या अंगावर ब्लँकेट ओढून घेतलं आणि सासूबाईंनी पाऊस आहे म्हणून छान गरमागरम भजी बनवली आणि अर्जुन किचनमध्ये गेला. त्यांनी त्याच्याजवळ एक प्लेट भजी दिली आणि तो मयुरीकडे निघाला. आणि येतानाच सासूबाई निक्षून म्हणाल्या, अर्जुन, मयुरीला खायला घालायचं नाही बरं का, बाळाला त्रास होतो. पण ऐकतील ते अर्जुनराव कसले, त्यांना बायकोच्या प्रेमाचं भरतं आलं होतं. आणि एक भजी तिच्या तोंडात घालू लागला आणि ती नको नको म्हणत होती, तरीसुद्धा लाडात येत म्हणाले, खा ना गं मयू, तू नाही खाल्लं तर माझ्या घशाखाली नाही उतरणार. बघ ना किती छान झालेत, अगदी तुझ्या हातची चव आहे सासूबाईंच्या हाताला.
मयुरी हसून म्हणाली, अहो ती माझ्यापेक्षा मोठी आहे आणि मी तिची मुलगी आहे, त्यामुळे तिच्या हातासारखी चव माझ्या हाताला आहे असं म्हणा. तो हसला आणि म्हणाला, तेच ते ग बायको. आणि चोरासारख्या दबक्या आवाजात म्हणाले, खा ना गुपचूप, पटकन खाऊन घे, सासूबाई यायच्यात. ती मोठ्यानं म्हणाली, अहो नको, आई ओरडेल, तिला विचारून खाल्लं पाहिजे आता सगळं. तो म्हणाला, ए बाई, तुला ना काही सांगायचं काहीच खरं नाही बघ, तुला चोराच्या टोळीची मुकादम केली पाहिजे खरं, तूच ओरडाओरडा करून सगळ्यांना पकडून देशील, हळू बोल ना जरा. ती हसून म्हणाली, पण नको आहो, बाळ लहान आहे, डाळीचं काही खायचं नसतं इतक्यात, आताशी तो सात दिवसांचा आहे ना. अर्जुनराव म्हणाले, मयू काही होत नाही ग, तू चांगल्या मनाने खा बरं. मयुरी हसून म्हणाली, आता हे अजून नवीन काय, चांगलं मन आणि वाईट मन, कसंही खाल्लं तरी पोटातच जाणार आहे ना, का तिथंही आहे चांगलं पोट आणि वाईट पोट, असं असतं का? आणि तो घाई करत म्हणाला, don't know, अगं किती बोलतेस ग तू, असं म्हणून त्यानं एक भजी तिच्या तोंडात कोंबलं. आता तो तिला गरोदरपणात आग्रह करून घालतो तसं हे पण आग्रह करून खायला घालू लागला आणि मयुरीने नाईलाजाने ते खाल्लं. आणि मग काय, तिला चांगली चव लागली. एक म्हणता म्हणता चांगली तीन चार भजी खाल्ली तिनं आणि अर्जुनराव मग खुश झाले. आणि त्यांना वाटलं की आता सासूला यातलं काही कळणार नाही, आपली तो चोरी पचली म्हणून अर्जुनराव खुश होते. पण नाही ना, झालं रात्री जे व्हायचं होतं तेच झालं. बाळ खूप रडायला लागलं आणि कोणाला काहीच कळेना की ते का रडतंय. आईने त्याला जवळ घेतलं आणि त्याचं पोट दाबून पाहिलं तर पोट त्याचं टम्म फुगलं होतं आणि त्यांची चोरी पकडली. आणि त्या म्हणाल्या, मयुरी खरं खरं सांग, तू दुपारी भजी खाल्ली होतीस का? आणि आता अर्जुननं जीभ चावली आणि सत्यवादी मयुरी लगेचच कबूल होत म्हणाली, हो आई, खाल्ली होती. आईनं अर्जुनकडे पाहिलं आणि अर्जुन घाबरत म्हणाला, अहो आई, फक्त एकच खाल्लं होतं. अर्जुनराव जास्त शिव्या पडू नयेत म्हणून खरं बोलले, पण थोडंसंच खरं बोलले. पण आई मात्र महाहुशार, म्हणाली, एका भजीनं असं होणार नाही, तू भरपूर खाल्लीत आणि म्हणूनच बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि ते रडतंय बघ, किती सांगायचं ग तुला. आणि अर्जुन तुला बजावलं होतं की नाही? मी तुम्ही दोघे नवरा बायको म्हणजे ना अगदी कहर आहात, ऐकतच नाही कुणाचं. अगं बाळंतीण बाईला बाळ मोठं होईपर्यंत जरा मन मारावं लागतं, निदान सहा महिने तरी काळजी घ्यावी लागते. बाळाला काय झालं तर कोण जबाबदार? आणि सासूबाईंच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. अर्जुनराव मात्र गुपचूप तिथून सटकले. मग आईनं मयुरीला ओवा खायला दिला आणि ओवा खाऊन बाळाच्या तोंडात तो फुंकायला सांगितला. तिने तसं केलं आणि काही वेळानं बाळाचं पोट नॉर्मल झालं.
मग अर्जुन तिच्याजवळ आला आणि म्हणाला, मयू, हे बेणं खूपच नाजूक आहे ग. ती चिडून म्हणाली, मग सात दिवसाच्या बाळानं पोलादी पुरुष असायला हवं का? आता मी तुमचं काही ऐकणार नाही. पण मयू, भजी तू खाल्ली आणि त्या बेण्याचं पोट कसं फुगलं ग? ती म्हणाली, बेणं काय म्हणता हो, मग आता माझंच बेणं आहे ना ते, मग मी काही पण म्हणणार. पण असं कसं झालं सांग ना. ती म्हणाली, अहो आई जे खाते ते तिच्या दुधात उतरतं ना, आणि तेच दूध पिलं ना बाळानं, म्हणून तसं झालं. म्हणून आईने पथ्य पाळायचे असतात. आणि अर्जुन म्हणाला, असं असतं होय, मी तर तुला पूर्वीसारखाच आग्रह करून खाऊ घालत होतो. मयुरी म्हणाली, आता आईचा अजिबात आपल्यावर विश्वास नाही. आणि अर्जुन म्हणाला, मग तुझ्या आईला सांग, घे ठेवून तुझ्या नातवाला. ती म्हणाली, मग आपण काय करायचं? आणि अर्जुनराव म्हणाले, आपण पुन्हा लग्न करायचो, पुन्हा हनीमून करायचा आणि पुन्हा अजून एक ज्युनियर अर्जुनराव तयार करायचा.